नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटल. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, फायनली गावी जायचं आमचं झालं. आता गावी अजून पोचलो नाही. आता आम्ही खेळला आलो आहे. अन्वेष, इकडे इकडे वर जायचं आपल्याला, गावी जायचं आहे. आणि अन्वेष बघा आला. अन्वेषला खूप खुश झाला गावी जायचं म्हणून. हां, आणि काय आलं आहे मित्रांनो, आम्हाला अर्ध्या तासासाठी ट्रेन चुकली आहे आणि आता आम्हाला कमीत कमी 1-1.5 तास अजून थांबावं लागेल. नेत्रावतीने जायचं आहे. नेत्रावती येणार आहे आता. इकडे पाठी बघा काय आहे, truck, tempo, truck, LP, बरीच नाव आहेत त्यांना.
हे बघ काय आहे सगळे.
LP आहे, तो ट्रक आहे. किती गाड्या आहेत बघ.
मग अजून पुढं पण आहे.
काय म्हणतोस? अन्वेष खुश झालेला आहे. अन्वेषला जागा.
हाय हाय मित्रांनो.
हाय मित्रांनो, कसे आहेत तुझ्या? इकडे बोल. तर तिकडे काम झोपलेत सगळे. हे काम करणार आहे सगळे.
इकडून चला.
हे तिकडे सगळे लोक काम करतात.
धावा धावा.
धावलं नको, पडायला लागलं. अन्वेष, पडायला पडणार तू. इथे बोलू, हे बघ, बुलबुलीत झालंय. शेवाली आले, शेवाली. सावकाश अन्वेष, बू होणार अन्वेष. खपाट, पुढे बघ, पुढे बघ. कुठं वरती जाणार आहे?
चिडे.
दोन नाचण्याची भाकरी आणि वडापाव. कोण आला वाटतं? तिथं पाऊस बघा का लागतोय खूप. संगमेश्वर पासून पावसाने सुरुवात केली आहे. हो, आणि अन्वेष घेतोय मज्जा. अन्वेष घेतो ट्रेनमधल्या पावसाची मज्जा.
आणि मम्मीचा फोटो काढा.
मम्मी काय करते? मोबाईल बघते. ते नको आपल्याला, मोबाईल नाही दाखवायचा आपल्याला, कोकण दाखवायचं. कोकण, कोकणातला पाऊस. आणि ही बघा कोकणातली नदी. हा हा हा.
आणि मी घेतो मजा.
अन्वेष घेतोय मजा. माझी मान दुखायला लागली आई. हे बघ, हे बघ, केवढी नदी बघ अन्वेष.
मग.
बाप रे, झाडं बुडलीत, झाडं तुटली.
मग काय?
बाप रे, केवढी नदी अन्वेष ही.
मी नदी एवढी आहे.
हो, नो.
अन्वेष घेते.
हा, अन्वेष आणि अन्वेषची मम्मी डान्स करतात. कुठल्या गाण्यावर काय माहित नाही मला. तुझ्याला सांग, याला घे, याला घे. मगाशी इथं मस्त होती सिनेरी. मगाशी इथं सिनेरी चांगली होती. अन्वेष.
स्वर्ग सुखाची खाण, माझ सुंदर कोकण.
भोके स्टेशन आलं, भोके स्टेशन. फायनली भोकाला आहे, भोका, मनीमावचा भोका. चला, आता रत्नागिरी लवकरच जवळ येईल. आणि काहीतरी पिंपल उठलंय, काय उठलंय काय समजत नाही. मित्रांनो, खरं म्हणजे दरवाजेसमोर थांबायचंच नाही. मी पण दरवाजाला एकदम गाडी स्लो आहे म्हणून थांबलो आहे, नाहीतर फास्ट गाडी असेल तर अजिबात दरवाजासमोर थांबू नका. पटरी दिसते का तुम्हाला?
युट्यूबवर आहे.
युट्यूबर आहे आम्ही. हो.
किती? 1300 फॉलोअर?
हो, 5 लाख व्ह्यूज आहेत.
किती फॉलोअर्स?
बघितलं धबधबा. फायनली मित्रांनो, रत्नागिरी स्टेशन आता आलं आहे आणि आता 5 मिनिटामध्ये आपण उतरू. आणि इकडे बघा अन्वेष, अन्वेष काय खातोयच आहे. ट्रेनमध्ये सुरुवातच आहे त्याची. ते बाहेर आलं की मजा असते.
काय नाही जायचे?
ए इकडून इकडून
इथून उतराय.
गाड्या बघ.
बघूया. बघा, रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे. अन्वेष. रत्नागिरी, रत्नागिरी. आणि फायनली 2 महिन्यानंतर पुन्हा गावी दर्शन झालेलं आहे. चला चला, आत्याकडे जायचं आहे.
चला चला.
तर आम्ही आता रेल्वे स्टेशनला उतरलोय आणि अन्वेषला उतरायचं, अजून भरपूर पुढे जायचंय. हा, दम लागला.
आणि म्हणजे बा.
काय?
हाय.
हाय काय सारखं हाय काय करतोस काय ते बोल. आणि मित्रांनो, रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे बघा. नवरा माझा नवसाची 2ची शूटिंग इथं झाली आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशनमध्ये 2चे तर शूटिंग झाले. हे बघा, मस्त भले मोठं प्लॅटफॉर्म वाढवते वरचा. तर रत्नागिरी झालं आपण. त्याचे चित्र बघा, म्हणजे पेंटिंग. जय हनुमान.
बा आणि माझ्या घरा.
हे कोणी काढले? दादाने. नक्की सांगा तुम्ही कमेंट करून चित्र कसं आहे. प्रभात मित्रांनो. मित्रांनो, फायनली बहिणीकडे आलेलो आहे. काल रात्री व्हिडिओ करायला भेटला नाही. त्यामुळे हे माझ्या बहिणीचं घर आहे मस्तपैकी. तुळस आहे इकडे. हे बाबा, बहिणीचे सासरे आहेत बाबा. चला मग मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव.